आज आहे ना आम्हाला गुढीपाडव्याचं shoot करायचं आहे. आम्ही घरूनच तयारी करून घेतोय सगळी, कारण तिथं गेल्यावर वेळच नाही भेटणार त्याच्यामुळं. आधी ना ते बांधून घे गुढी ती.
एक मिनिट मला.
आमचं नेल आर्ट चालू आहे. आय मेकअपचं शिमर नासवायचं चालू आहे आमचं.
नाही, लरट नाही चालू आहे, शिमर नासवायचं काम चालू आहे.
का बरं, मला सर्दी झाली.
थोडंसं अजून थोडं नाही, अख्खं बोट बुडवशील ठेव, तेच केलं पाहिजे.
नाही ना, बरोबर झालंय, बरोबर आहे. भारी दिस. आम्हाला आहे ना आता गाडी साफ करायची आहे, कारण 2 वाजता ड्रायव्हर काका आले, आम्हाला लगेच निघायचं आहे. हे सगळे लिंबाचे फुलं आणि ते पडले, ते चौकावर नव्हतं, त्याच्यामुळं स्टेपनी काढतोय का. तर आम्हाला आहे 2 वाजता निघायचं आहे आणि मला एवढी सर्दी झाली ना, डायरेक्ट तब्येतच बरी नाही माझी. माझी मेहंदी पण खूप रंगली. दादा, मी नळीन ते जोडूक त्यावर डायरेक्ट. आता मस्त गाडी धुवून काढणार आहे आम्ही. आणि shootला जायचं असलं काही असलं तेव्हाच मी आजारी पडत असंच आहे माझं, का बरं काय माहिती. आता आहे ना दादूला मोटर जोडून देते मी, मग आम्ही मस्त गाडी धुवून काढू.
2 इंच वाढवायचे हां मार्जिन शिवणसाठी, आणि 6 असली तर 7 8 ते 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे.
माझं आहे ना आता आवरलं आहे ना, आम्हाला निघायचं आहे, पण मम्मीचे आहे ना कस्टमर चालू आहे. आणि हे केलं, बॅग घेतली कॅमेऱ्याची, गाडीत नेऊन ठेव मग. तर मम्मीचे कस्टमर चालू आहे आणि माझी तर एवढी तब्येत खराब झाली ना, म्हणजे सर्दीने इतकं कसं होतं, डोकं ते दुखतंय. तर नेमके आणि बाहेर कुठं जायचं असलं तेव्हाच इतके कस्टमर चालू होत्या, फोन आणि ते. आता आहे ना ड्रायव्हर काका येत आहे, मग आम्ही निघू. आम्ही आता निघालेलो आहे कोपरगावला जायला. काका पण आले. लईचा जाम जातोय तो. हा बे घेतलं.
तुझ्या तोरड्या वगैरे.
आम्ही ना आता कोळपेवाडीमध्ये ना आम्हाला ना गुढीसाठी हार घ्यायचा होता, तर इथे ना आम्हाला फुलं ते दिसले, तर आम्ही ना आता हार बनवून घेतोय मस्त गुढीसाठी. मस्त झेंडूच्या फुलांचा हार इकडं होता, पण तो खूप मोठा होता, आम्ही छोटा सांगितलंय बनवायला.
काही नाही वाटत. तू बघ ना, तुला काय वाटत दीदी?
मग आता घ्यावाच लागेल.
जास्त भरल्या ना दीदी.
ना मोरपंख फॅन चालू आहे, मोरपंख.
हा, फॅन बंद करा बरं का भाभी, नाही तर.
द्या मग.
मोरपंखी नाही, ब्ल्यू आहे.
पानी पियो ज्यादा.
पाणी पी. मेकअपच्या आधी ना असं ओपन करून चेहऱ्या
फिर हमारी तरफ से पाइनएप्पल की बोतल
म्हणजे काय करायचं आता? तुझा चेहरा दाखवायचा ना.
फिर सब बोतल है हमारे यहाँ.
असं ओपन केलं.
इसकी हाँ.
असंच करायचं, चेहऱ्यापुढं ओपन आणि मेकअप झाल्यावर असं.
नहीं तो समझेंगे कुछ और.
म्हणजे अशी सांगते ना तशी मी सांगते.
मेकअप
कशी येड्यात काढते लाईट?
लाईट लाईटच करा. माझ्या मम्मीला ओळखू आली पाहिजे बरं का मेकअप.
आता नवऱ्याला ओळख आली तर बस म्हणा, मम्मीला कशाला म्हणा बाई.
आधी घरच्यांना ओळखू आली पाहिजे.
नाही तर घरचे म्हणते ना, आमच्या पोरीचं लग्न होती, कोण आली?
इकडे ना आता मॅडम माझं मेकअप करताय. तर आहे ना माझं पूर्ण मेकअप आहे ना हे केराच्या प्रॉडक्टने केलेला आहे आणि मॅडमची सर स्वतःची कंपनी आहे. तर ते त्यांना पण shoot करायचं होतं आणि मला पण करायचं होतं, त्याच्यामुळे ना त्यांनी मला बोलवलं होतं शूटसाठी. आणि मम्मीन ते ना गेले होते फिल्टर घ्यायला, आम्हाला फिल्टर घ्यायचं होतं. तर मी मेकअपला मला तिथं सोडून दिलं त्यांनी आणि मग मम्मीन ते दादू ते हे घ्यायला आले ते फिल्टर. मस्त आम्ही फिल्टर घेतलं नवीन. मम्मीने ते फिल्टर घेईपर्यंत माझा मेकअप पण झाला होता. मग आहे ना आम्ही तिकडं वाड्यावरती गेलो shoot करायला. तिथे लोकेशन आहे ना इतकं सुंदर होतं. तर तुम्हाला ना इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला पण रील्स बघायला भेटन गुढीपाडव्याची, तर तुम्ही नक्की बघा ती रील्स.
काय?
काय किचन क्लॅरिटी दिसते.
तुम्हारी तरफ से
हाँ.
आणि तुम्हारा फोटोशूट
से डाली थी ना, बोले वो ले टॉर्च लेकर आ, टॉर्च लेकर आ.
सगळ्यांचंच
पर्दा खोला और खड़े रहे.
मॅडम इथे पिन टाका ना.
नहीं, थांब ना, हे आतून जाऊन हे असं असं स्ट्रेट एकदम आतून जाऊन पर्दा खोला और उसको बोलते, दीदी, उजाला गिरा देख तो.
साडी नवीन घेतलेली की शूटसाठी मग?
नाही. नाही, हे
व्हिडिओ
कहाँ से उजाला गिरेगा बोले, तूने टॉर्च
आणली.
नवीन घेतली का रेंटने आणली?
उसको समझा नहीं बेचारे को.
रेंटने.
हो सर.
देख ना दीदी गिरा करके मैं आई बोले.
ती पर्पल कुठून आणली होती?
होती ना आपल्याला पर्पल साडी तिच्याकडून घे. तूच कर आता मॅडमचा आता उद्या परवा.
ये बदलो यहाँ का.
अशीच लावा.
पार्लर थोड़ा सा बड़ा करेंगे अभी रुको जरा.
ये जगह चेंज मत करना.
जगह नहीं चेंज करेंगे.
ये मैडम बोल रही थी गांव में मेरे, फिर मेरा पत्ता कट.
गांव में बड़ी जगह है ना मैडम.
वो तुम तुम्हारी शॉप डालो.
नहीं, पार्लर के लिए
क्या रानी किया? थोड़ा सा
कुठं पाहू?
गोल्डन ब्राउन कलर होने को होना, हाँ, ब्लेंडर पाउडर डेवलपर दो.
अय दीदी.
उसको पेडिक्योर ही करना पड़ेगा.
हाँ, गोल्डन हाँ.
हाँ, पर कैसे?
तिथं खुर्ची येते ना, ती डायरेक्ट समोर जाईल ना.
डेव्हलपर
घर पे ना क्या करो, गर्म पानी, नींबू
ले बा, नको जाऊ काय कुठं.
मग दळून घ्या ना.
हां.
और सोडा पानी में डालो.
सोडा डालू?
हाँ, और पैर भिगन दो.
चला.
आज
सरांनी मेकअप नाही केलेला.
अरे.
मॅडमनी मेकअप केलेला आहे माझा. आम्ही चाललोय आता शूटला. कुठे जायचं सर?
कुठं पण चाला तुम्ही, तुमची जिथं म्हणशाल तिथं.
चला मग आता. चला मॅडम तुम्ही.
हे बाकीचे प्रोडक्ट.
मस्त मेकअप केलाय मॅडमनी.
बाकीच्या प्रोडक्टचे नाही करायचे.
एकच नंबर. आणि हे कॅरटच्याच प्रोडक्टने मेकअप केला आहे सरांचे, मॅडमचे, सगळ्यांच्याच आपल्या.
एकदम मस्त बेसन झालं आहे ना मॅडम?
खूप छान.
चला.
तो हात नको लावता, सारखं सारखं.
त्यामुळे आता इथं वाढायला दादांचा शूटसाठी.
खरोखर इथं राहायचे बरं का तिथे पेशवे.
इकडे ना तयारी चालू आहे आता.
नाही नाही, कच्चा केस आहे तुटला.
फायनली आम्ही shoot करून आलो आहे आता परत मॅडमच्या पार्लरमध्ये. आता मला हे सगळं उतरवायचं आहे साज. 15 मिनिट 15 सेकंदाच्या रीलसाठी किती मेकअप करावा लागला. आता परत सगळं काढायचं आहे.
हा घे काढून आणि मग लाव.
करायला करायला किती टाइम लागला आणि काढायला 5 मिनिटं नाही लागणार एवढं. आधी काय सोडायचं हेअरस्टाईल का?
नाही, पहिले हे सोडून घे ना साडी, हेअरस्टाईल सोड. नाही निघाली ती, त्या मॉडेलची पण नाही निघाली.
लिपस्टिकच अशी. ए लिपस्टिक.
सरांनी कॉफी बोलवले मस्त. काय कॉफी भागू राहिले सरांचं काय?
ए मी विचारलं, विचारलं सरांना, उद्या विचार काय खाणार तू?
त्या मम्मीला दे.
काहीच नाही तेलकट.
दे इकडे एक आणि एक मॅडम दे.
काहीच नाही.
हो.
आम्ही ना आता नूडल्स खातोय. ते कसे खातो? अजून यांची ऑर्डर नाही आली. मला तर सर्दीमुळे नाही एवढं ते तिखट लागतंय ना, डेंजर. आता हे काही खायचं काही घरी घेऊ आपण. तरी मी मॅडमकडे गोळी घेतली, माझं एवढं डोकं दुखतंय ना डेंजर. घरी जाऊन पहिले आराम करायचा. आम्ही ना नूडल्स ना रिटर्न केले होते, ते तिखट होते ना, आम्हाला खाल्लंच आहे ना ते. आता परत त्यांनी सुट्टे दिले. आणि सर्दीमुळे तर मला अजून त्रास होतो. आमचं निम्म खाऊन झालं तेव्हा काका त्यांचं आलं पार्सल.
40 मिनटं झाले आपली ऑर्डर येऊन. 40 मिनिटानंतर त्यांची ऑर्डर आली.
टेस्ट कशी? तिखट आहे. आमचा इकडं नाश्ता चालू आहे आणि मी ना इकडे येऊन बसले साईडला. मी ना व्हिडिओ एडिट करीत बसले. माझ्या ना मम्मीने त्यांनी ना मस्त फिल्टर पण घेतलाय. माझं मेकअप होईपर्यंत आम्हाला फिल्टर घ्यायचं होतं. आणि आता त्यांचं चालू आहे नाश्ता. फायनली आम्ही घरी आलो आहे आता आणि ना 9:15 वाजले आता. म्हणजे घरी येते आता लय टाईम झाला आम्हाला, तिथं नाश्ता आणि ते करायलाच लय टाईम झाला. आता मी पहिले झोपून राहणार आहे. उद्या पण मस्त लेट उठणार आहे. पार्लरच्या मुलींना ना सुट्टी दिली 2-3 दिवस, कारण तब्येतच बरी नाही माझी त्याच्यामुळं. तर आता आहे ना मस्त झोपून घेते मी. माझे डोळे आणि ते पण असे लाल लाल झाले, पाणी येतं डोळ्यातून. तर गुड नाईट.